नमस्कार शेतकरी मित्रांनो, Get Knowledge with Gaurav या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. अनेक ठिकाणी शेतरस्ते अतिक्रमण झालेले आहे, त्यांची गुणवत्ता खूप खराब झालेली आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने शेत आणि पाणंद रस्ते यांच्या मजबूतीकरणासाठी योजना काढलेली आहे. त्या योजनेचे नाव म्हणजे रस्ते व पाणंद योजना. या संबंधित गव्हर्नमेंटने जी आर काढलेला आहे, तो आपण बघूया. शासन निर्णय, महसूल व वन विभाग, शेत किंवा पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण. डाउनलोड करूया आपण. मी डाउनलोड करून ठेवलेला आहे. शेत किंवा पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात समग्र योजना तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत प्रस्तावना दिलेली आहे जी आर मध्ये. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी इत्यादी कामांसाठी तसेच शेतमाल बाजारात पोहोचवण्यासाठी बारमाही शेतरस्ते असणे आवश्यक आहे. यांत्रिकीकरणामुळे शेतीतील कामांसाठी यंत्रसामुग्रीचा वापर वाढत असल्यामुळे शेतापर्यंत पोहोचण्यासाठी चांगले रस्ते असणे गरजेचे आहे. असे शेतरस्ते हे सामान्यतः रस्ते योजनेत समाविष्ट नसल्यामुळे त्यांची उपलब्धता आणि गुणवत्ता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी शेतरस्ते अतिक्रमण झालेले असून त्यांची गुणवत्ता पुरेशी नसल्याने शेतकऱ्यांची समस्या कायम राहते. या पार्श्वभूमीवर शेत किंवा पाणंद रस्ते अधिक प्रभावीपणे सक्षम होण्याकरता आणि त्या रस्त्यांची गुणवत्ता सुधारण्याची आवश्यकता आहे. सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनात विधानसभा सभागृहात शेतरस्ते व पाणंद रस्ते संबंधित लक्षवेधी सूचना क्रमांक एक हजार नऊशे पन्नास उपस्थित करण्यात आली होती. सदर लक्षवेधी सूचनेच्या चर्चेवेळी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी शेत किंवा पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात समग्र योजना तयार करण्यासाठी माननीय महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येईल असे सांगितले होते. आता तीच समिती गठीत करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व शेत किंवा पाणंद रस्ते शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची ने आण करण्या करण्यात येईल या दृष्टीने मजबूत करणे, याकरता उपयोजना सुचवणे, यासाठी कालबद्ध आराखडा तयार करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली. याचे अध्यक्ष राहतील मंत्री, महसूल मंत्री आणि बाकी सदस्य राहतील ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी योजना मंत्री, आशिष जय जयस्वाल माननीय राज्यमंत्री हे सदस्य राहतील, संजय बनसोड, रणधीर सावरकर, अभिमन्यू पवार, महेश शिंदे, दिलीप बनकर. विशेष निमंत्रित सदस्य म्हणून अनिल पाटील, हेमंत पाटील, समीर कुणावार, राजेश क्षीरसागर, सत्यजित देशमुख, विठ्ठल लंगे, सुमित वानखडे आणि काही गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत ते सदस्य म्हणून राहतील. अपर मुख्य सचिव महसूल विभाग, अप्पर मुख्य सचिव नगर विकास विभाग, अपर मुख्य सचिव बांधकाम विभाग, प्रधान सचिव ग्रामविकास विभाग, सचिव रोजगार हमी विभाग, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, सहसचिव महसूल विभाग.
यांचे कार्य असतील जे अस्तित्वात असलेले मातोश्री पाणंद रस्ते योजनेचा अभ्यास करून त्यातील त्रुटी दूर करणे. नागपूर, अमरावती, लातूर जिल्ह्यांमध्ये शेतरस्त्याबाबत राबवण्यात आलेली योजनेचा अभ्यास करणे. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्य अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालानुसार पुढील कार्य करणे. शेतरस्ते पाणंद रस्ते योजना राबवण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्षक ठेवण्यात यावे यासाठी काम करणे. पुढच्या पाच वर्षांमध्ये राज्यातील सर्व शेत आणि पाणंद रस्ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची ने आण करता येईल या दृष्टीने मजबूत करणे, याकरता उपाययोजना सुचवणे, याचा कालबद्ध आराखडा तयार करण्यास सांगितले आहे. सदर समितीने आपला अहवाल एक महिन्यात शासनास सादर करणे आवश्यक आहे. सरकारने म्हटले की या समिती जी गठीत केली आहे या समितीचा अहवाल एका महिन्याच्या आत सबमिट झाला पाहिजे असे म्हटले आहे. आणखी काही अपडेट आली याबद्दल मी तुम्हाला पुढील व्हिडिओत माहिती सांगेन. धन्यवाद.